एक सांगू का तुम्हाला, माझ्या सुनेसारखी सुन शोधूनही सापडणार नाही. खरंच म्हणजे तिचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमीच आहे. खूप गुणी पोरगी आहे हो, खूप गुणी. मला ना तिचा आदर्श घ्यावा असं वाटतं. खूप खूप लहान वयेत, म्हणजे तिची मजबुरीच होती, त्यामुळं मी तिला एक समाजानं की बाबा ही पोरगी तुमच्या घरात कशी म्हणून नावं ठेवून की बगैर लग्नाच्या आणून जर मी घरात ठेवलं असती तर माझ्याकडं पोरं होते ना, दोन पोरं. मग लोकं काय म्हणले असते की बघा बिनलग्नाची पोरगी आहे घरात आणली, नावं ठेवतील. ह्यामुळं खूप कमी वयात मला तिचं लग्न करावं लागलं. पण जसं लग्न झालं ना तर बिचारीला माहेर फेर काही नाही. वाटत नाही मला की तिला आई नाही. अहो आई नसताना सुद्धा तिच्यावर एवढे सुंदर संस्कार आहेत ना, आई असणाऱ्या पोरींवर संस्कार नाही, असे संस्कार माझ्या सुनाला आहेत. खूप लहान वयामध्ये तिने इतकी समजदार असेल असं मला पण वाटलं नव्हतं. लग्न झालं की कुटुंबाचा सगळा लोड तिनं स्वतःच्या डोक्यावर घेतला. स्वतःची मुलगी पण आपल्या आईसाठी इतकं करणार नाही इतकं तिनं माझ्यासाठी करते. आत्ता पण माझ्या चेहऱ्यावरून ओळखती की आई कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहेत. जसं तिनं मला आई म्हणती ना, अगदी ती मुलीप्रमाणंच वागते आणि मला आईसारखंच वागवते. मला असं वाटतच नाही हो की ती माझी सून आहे का. मला काय हवं नको ही बरोबर तिनं माझ्या चेहऱ्याला पाहिले की तिच्या लक्षात येतं. म्हणून सांगते की आजकाल जगात अशा मुली नाहीत माझ्या सुनासारख्या. खूप गुणी पोरगी आहे, खूप गुणी. आणि खरंच तिचं वय लहानच आहे, म्हणजे आत्ता झालं आहे पूर्ण. पण मला कधी, आणि तुम्हाला एक गंमत सांगू का, मी जर माझ्या माझ्याच नादात असले आणि तिला जर काय बोलायचं असलं ना तर जवळ येऊन जर तिनं काय सांगायली आई असं आई तसं, आणि मी नुसतं हां हां म्हणून जर माझ्या माझ्या नादात असले तर अशी तोंडाला धरल आणि म्हणाल आई ऐका ना मला हे बोलायचं आहे. म्हणजे असं तिनं जाणवूनच देत नाही की ती सून आहे, बिलकुलच वाटत नाही. आणि माझा मुलगा आहे लहान मुलगा, त्याच्या बरोबर बी ना कोणती बहीण आपल्या भावाबरोबर सुद्धा एवढ्या प्रेमानं आणि एवढ्या हक्कानं वागत नसेल इतकं तिनं माझ्या लहान मुलाबरोबर सुद्धा हक्कानं प्रेमानं वागते. माझ्या लहान मुलाला पण ती अजिबात वाटतच नाही की ती भाऊजई आहे. आता मला सांगा, लोकाच्या सुना जर बाहेर कुठं जायचं म्हणलं तर त्या काय करतात की फक्त नवऱ्यानं त्यानं त्यांनी जावं वाटते, सासू सासरे सोबत नसावे वाटतात. पण माझ्या सुनाचं बिलकुलच तसं नाही. तिनं नवऱ्याबरोबर कुठंच फिरायचं म्हणत नाही. कुठं जरी जायचं म्हणलं तर तिला माझ्याबरोबर माझ्या नवऱ्याबरोबर फिरायला आवडतं, माझ्या बारक्या ब पोराबरोबर फिरेल, पण कधीच हट्ट करत नाही. आणि सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट सांगू का, मी मोबाईल वापरते पण माझ्या सुनेकडं मोबाईलसुद्धा नाही. आणि कधी ती ह्या गोष्टीची तक्रारही करत नाही. आणि मध्ये मी तिला मोबाईल घेऊन दिला तर तो मोबाईल कुठं पडलेला असतो ही त्याच्याकडं बघत पण नाही. म्हणजे सोशल मीडियावर वगैरे असलं ती बिलकुलच नाही, म्हणजे तिला ही नादच नाही कुठला असला.
आणि चुकून स्वयंपाक जर घर कमी पडला तर तिच्या जीवाला तुटतंय की अरे माझ्यामुळं घरात स्वयंपाक कमी पडला, ही झालं. म्हणजे इतकी आधी सगळं आम्हाला खाऊ घा सगळ्यांना खाऊ घालणार इतकी. आणि आम्हाला वाटत बी नाही, आम्ही सगळे ताटाला ताटं लावूनच जेवतो. मी आणि माझी सून एका ताटात जेवतो. तिनं मी घरी गेल्यानंतर जर मला पाण्याचा तांब्या भरून आणून दिला आणि मी पाणी पिले तर माझं उष्ट पाणी तिनं पिते. इथपर्यंत तिनं माझ्यावर प्रेम करते. अहो, आपली स्वतःचीच मुलगी असली ना तर आपण मुलीला थोडं चिडलो तर मुलगी तोंड फुगवून बसती, आपण जाऊन समजावावं लागतं की बाळा असं बाळा तसं. पण ही माझी सून असून सुद्धा मी एखाद्या वेळा चिडले बी का तर कधीच तोंड फुगवत नाही. पाच दहा मिनिटात येऊन आई हे करायचं का हो आई ते, म्हणजे इतकी प्रेमळ आहे ना की मी विचार करते की लोक सांगतात की आमची सून अशी आहे, आमची सून तशी आहे, सुना चांगल्या नसतात. पण खरंच देवानं माझ्या नशिबात ना कुठलंच सुख कमी ठेवलेलं नाही. मला मुलगी नाही, आता रेल सांगते, पण मुलीपेक्षा सुंदर अशी मला सून दिलेली आहे. अहो, मला जर मुलगी असती तर अठरा एकोणीस वीस वर्षाची झाली की माझी मुलगी लोकांच्या घरी गेली असती. पण माझ्या घरी मुलीच्या रूपात लक्ष्मी आलेली आहे. आणि खरंच मी परत एकदा सांगते की माझ्या सुनासारखी सून शोधूनही सापडणार नाही.